सातारा जिल्हा परिषदेवर आपलाच झेंडा फडकवण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. मात्र खऱ्या अर्थाने वेळ लागतोय ते म्हणजेच न्यायालयीन प्रक्रियेचा. कोणत्याही क्षणी सातारा जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. सध्या सातारा जिल्ह्यामध्ये कोणत्या पक्षाला किती जागा आहेत हे आपण जाणून घेऊया. राष्ट्रवादी काँग्रेसला 40, भाजपला 7, काँग्रेस 7, सातारा विकास आघाडी 4, पाटण विकास आघाडी 2, कराड रयत आघाडी 2 आणि शिवसेना 2 अशा पक्षीय बलाबल आहे. मात्र जिल्ह्यातील बहुतांश पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 2 गट झाल्यामुळे, याचबरोबर शिवसेनेमध्ये 2 गट झाल्यामुळे यामध्ये बरंच स्थित्यंतर होण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा परिषद व पंचायत समितीवर मार्च 2022मध्ये प्रशासकाची निवड करण्यात आली. आता या निवडीला 36 महिने पूर्ण होत आहेत, तरी पण अद्याप निवडणुका न लागल्याने याबाबत अत्यंत नाराजी व्यक्त होताना दिसते आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या स्थापनेपासून इतिहासात सलग पहिल्यांदाच सलग 3 वर्षे सातारा जिल्हा परिषद व 11 पंचायत समितीवर प्रशासकीय राजवट आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीला पूर्ण बहुमत मिळाल्यानंतर निवडणुका लवकर जाहीर होतील अशी शक्यता होती. मात्र अद्याप तरी निवडणुका कधी होतील हे सांगता येत नाही. मात्र असं सांगितलं जात आहे की साधारणतः 3 महिन्यानंतर निवडणुका कधीही लागतील अशी शक्यता आहे. मात्र पावसाळ्यानंतरच म्हणजे साधारणतः दिवाळीपर्यंत या निवडणुका होतील अशी शक्यता आहे. सातारा जिल्हा परिषदेवर 21 मार्च 2022 रोजी प्रशासक नेमला गेला आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची यावेळी निवड करण्यात आली. त्यानंतर कोणत्याही क्षणी निवडणुका जाहीर होतील अशी शक्यता होती. मात्र अजूनही निवडणुका न लागल्यानं खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची गोची निर्माण झाली आहे. दरम्यान महायुती आणि महाविकास आघाडीनं यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केलेले आहेत. सातारा जिल्हा परिषदेमध्ये एकूण 64 संख्येवरून 73 संख्या ही महाविकास आघाडीच्या कार्यकालामध्ये करण्यात आली. तर सातारा जिल्ह्यातील एकूण 11 पंचायत समितीच्या सदस्यामध्ये 128वरून 146 संख्या नेण्यात आली. यामुळं जिल्हा परिषद गट व गणांचे आरक्षण सोडत देखील करण्यात आली. त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषद अध्यक्षपदाची सोडतही करण्यात आली होती. मात्र राज्यात सत्तांतर झालं आणि गट आणि गणांची जुनीच रचना राहील असं सरकारनं जाहीर केलं.
सध्या राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार असल्यानं गट आणि गण हे पूर्वीप्रमाणेच राहणार की गट आणि गण यांची पुनर्रचना होणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. मात्र सत्ताधारी आणि विरोधक हे नक्की याबाबत काय निर्णय घेणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. एकंदरीत तर काय, सातारा जिल्हा परिषद ही काबीज करण्यासाठी आता सर्व जे पक्ष आहेत, प्रमुख 6 पक्ष हे स्वबळ लढणार की स्वतंत्र लढणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत.